सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. साक्री, शिरपूर, धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसानीचे पंचनामे करून शासनाकडून मदत मिळावी. शासनाने निवडणुकीपूर्वी दिलेली घोषणा कर्जमाफीची आता तरी पूर्ण करून धुळे जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करून अतिपावसामुळे व वादळ वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे पिकास झालेले नुकसान केंद्र शासनाच्या कापूस व मका या मालासाठी खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू करावी. शेतकऱ्यांना ई पीक पाहणी तलाठी यांच्याकडे ऑफलाईन पद्धतीने करण्यासाठी शासनाने आदेश काढावेत, अशी मागणी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांनी केली आहे.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आमचे नेते रविकांत भाऊ तुपकर आज आमच्या धुळे जिल्ह्यात ओला दुष्काळ व्हायला पाहिजे, त्याच्यासोबत शेतकऱ्यांना दिलेले जे वचन होतं निवडणुकीपूर्व आपले लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ, आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहेत, आम्ही काय आतंकवादी नाहीत किंवा नक्षलवादी नाहीत. या धुळे जिल्ह्यातल्या शेतकरी मायबापाला आपण जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते आता तरी पूर्ण करा. दुसरी गोष्ट, जे आमच्या कापूस मकासाठी आपण शासकीय खरेदीनुसार केंद्र सरकारने हमी भाव दिलेला आहे, त्या हमी भावानुसार शेतकऱ्यांच्या खरेदी विक्री सुरू करा. कारण की मकाला आता मार्केटमध्ये बाराशे ते तेराशे रुपये विक्री सुरू आहे, कापसाला साडेसहा हजार रुपये, आणि एकीकडे हमी भाव म्हणतो आम्ही मकाला चोवीसशे रुपये देऊ, कापसाला साडेआठ हजार रुपये देऊ, पण वास्तविक काही देत नाही. तर आम्ही धुळे जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या आज क्रांतिकारी शेतकरी संघाच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देतो आणि हे निवेदन मुख्यमंत्री साहेब आमचं निवेदन ऐका. शेतकऱ्यांची येणारी परिस्थिती खूप वाईट आहे. जे आज आपण दिवसभर टीव्हीवर पाहतो, मोबाईलवर पाहतोय, नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका, आता इथले पण युवक आता बोलायला लागले ग्रामीण भागात की आम्ही काय करावे. एकीकडे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, दुसरीकडे आपण जर असे शेतकरी मायबापांना साथ देत नसतील तर आम्ही काय करावे. हे आता रस्त्याची लढाई लढण्यासाठी शेतकरी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. वंदे मातरम.
Jagar जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.